जय हिंद. मी मुबारक शेख आणि आपण आहोत राजुरामध्ये. राजुरा येथील प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण आहोत. तुम्ही बघू शकता राजुराचा विकास. हे बघा, नाली बघा. आणि चला, आपल्यासोबत इक- इकडचे स्थानिक लोक आहे, यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया यांच्या काय समस्या आहे आणि काय इथं तरक्की केली आहे आता जे नगरसेवक होते त्यांनी. काय नाव आहे ताई तुमचं?
कोमल कोकडे. को हाच आहे.
कुठं राहता? घर कोणतं आहे? इलेक्शन आहे आता.
हो.
लोक येणार वोट मागासाठी. कशाच्या बेसवर वोट देता तुम्ही लोकांना?
हे नाल्या बघा, रोड बघा, याच्यानं आम्ही देऊ शकतो.
हा. काम होते का नाही होत?
हो, दिसत नाही का सर? पहा ना.
हा. पंचवीस वर्षापासून काहीतरी काँग्रेसची सरकार आहे.
हे नाल्या पहा, घरात पाणी घुसतात.
तर हा.
हे इथून गंदगी आहे एवढी रोडावरून. हे ते पो- मुलं चालते छोटे छोटे. एक खंबा नाही आमच्या गलीत.
लाईट नाही का इथं?
लाईट नाही आहे.
हा.
कसे आमचा गुजारा होते आम्हालाच माहीत. घरात पाणी घुसतात.
हो का?
हम्म.
कोणी येते का नाही अधिकारी इकडं?
कोणीच नाही येत. फक्त निवडणूक आली, कोणता हे राहिला तेव्हाच नाले उपसायला येतात, नाही ते येत नाही.
ते फॉगिंग मशीन वाले किंवा नाल्या साफ करासाठी, त्याच्यासाठी?
नाही नाही.
हं?
आले तरी एकदा म- दोन वर्ष, सहा महिन्याले, सात महिन्याले असं येतात.
हो का? कोणी आले होते का वोट मागासाठी वगैरे?
नाही, आता सध्या आले नाही, पण येणार तर आम्ही सांगू मग त्यांना.
हम्म. काय वाटतं, ह्याचं काही होणार का?
का माहीत नाही आता कोण येते आणि कोण नाही. का नाही काँग्रेसवाले केले, नाही बीजेपी वाले केले.
हम्म. हम्म.
आता पुढचा अध्यक्ष आम्ही गेले गेले.
तुम्ही कधी गेले का नगर परिषद मध्ये जाऊन कधी म्हटले का?
माझी ताई वगैरे नेतच राहते, सर्व दाखवतच राहते, पण त्यांच्यानुसार काही होत नाही.
हम्म.
दोन हजार सोळा पासूनचे इलेक्शन झाला, आज चौदा म्हणजे जवळपास नऊ वर्ष होत आहे. कामं जशा तसे ठप्प आहेत, काही कामं झालेले नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे म्हटलं की आपल्याला अं, आवश्यक आहे आपले जे कामं जे ठप्प पडून आहेत ते कामं झाले तर बरं होईल म्हटलं होतं. भरपूर कामं बाकी आहेत, जसं रोडांनी अं, जाताना अडचण भरपूर जाते नाही का, सिटीमध्ये जाताना.
तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या आहे का? समस्या आहे?
समस्या आमची या प्रभाकरमध्ये दोन मध्ये भरपूर अ, अडचणी आहेत. त्या अडचणी झाल्या तर बरं होईल म्हटलं. अडचणी म्हटलं तर जसं आमचा हा जो तलावाचा जो भाग आहे नाही का, याच्यामध्ये येथून येणारा पाणी पूर्ण जो डाऊन एरिया आता पाणी पूर्ण या अ, घरोघरी घरामध्ये ग- घुसून राहिलेला आहे. रोडामध्ये पाणी भरून राहते. जवळ जवळपास अ, जवळपास दोन दोन तीन तीन फूट पाणी या रोडावर राहते. त्याची समस्या क- काढले तर अ, काढावं असं आमचं मत आहे. आणि चांगलं उमेदवार जर आले समजा दिले तर काम होईल बा, नवीन जर आले तर, असं आमची समस्या आहे.
इतक्या वेळापासून.
पण कामं यावेळेस आमचं मत आहे की कामं कोणतरी नवीन येऊन नवीन कामं चांगले करावं बा, असं माझी आमची इच्छा आहे.
तर हे होते प्रभाग क्रमांक दोन मधले लोक, यांचं आपण ओपिनियन जाणून घेतलं. तुम्ही बघू शकता, या एरियामध्ये ना नाली आहे, ना ढंगाचं पाण्याची सुविधा दिसत आहे, ना काही. का तुम्ही बघू शकता, ना या एरियामध्ये नाली आहे, ना या एरियामध्ये, ना या एरियामध्ये, ना कुठंच नाही. तुम्हाला नाली शोधल्या शोध तुम्ही किती पण शोधाल तर तुम्हाला नाली नाली मिळणार नाही. यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा Chandrapur media twenty four. जय हिंद.